निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आघाडीचे उमेदवार पाटील निशाणे मशाल त्यांच्या या ठिकाणी नऊ तारखेला दुपारी तीन ते साडेचार अशी पनवेल विधानसभा मतदारसंघातून माननीय शिवसेना आयोजन केलेला आहे आणि त्याची कल्पना आपल्याला द्यावी आपण आपल्या प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदारांपणे ही बातमी पोचवावी आणि आम्हाला सहकार्य करावं म्हणून आपल्याला या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिरीज गरज साहेबांनी आमंत्रित केलेलं आहे पत्रकार परिषदेसाठी मनापासून स्वागत करतो आत्तापर्यंतच्या प्रचाराच्या एकंदर मोहिमेमध्ये आपण साऱ्याच मंडळीने आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे मुलाचं सहकार्य केलं देवाची या ठिकाणी झालेल्या ज्या ज्या घडामोडी होत आहेत त्याला आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून चांगली प्रसिद्धी मिळते त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो या रॅलीचं जे आयोजन केलेला आहे ते agar model apapun sukses itu ya agar yakni kani tempat tisu masta terakhirnya ya terakhirnya cobaan mau apapun ekosistem tertinggi yakni kalian langsung di bawah terdengar di bank नवरथ चौक सेक्टर बारा गोखलेश स्कूल शिवाजी चौक शिल्प चौक सेक्टर वीस देवी बाजार निलकंठ वास्तु वास्तुविहार सेक्टर सोळा पॅकेटी करपूर कोपरा टेक्झिट असा खातरमधला या गाडीचा रेट राहणार आहे आणि तिथून ही कामोठे शिवसेना शाखेजवळ शिवसेना शाखा कामोठे मनमोहन स्वीट गोकुल डेली सेंट्रल बँक विस्ता फॉर्मन हवले या मार्गांना या रॅलीचा समारोप होणार